जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो बाजार केंद्रामध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय. यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक असल्यामुळे टोमॅटोचं उत्पादन घटलंय. बाजार समितीचे संचालक मंडळ, व्यापारी, आडतदार योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपली टोमॅटो विक्रीला आणायला शेतकरी जास्त खुश असतात. त्याचबरोबर व्यापारीसुद्धा नारायणगावच्याच मार्केटमध्ये येत असतात. यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक असल्यामुळे शेतकरी बांधवांचं मात्र उत्पादन घटलंय. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये एक जुलैला बाजारभाव काय मिळतोय पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो, काय भाव मागितली? काय भाव मागितली?
तीनशे आणि एक्कावन्न रुपये.
किती?
तीनशे एक्कावन्न.
अरे बाप, चांगलं आहे भाव.
मीडियम.
हो, काय भाव मागतायत? काय भाव मागतायत? हो, काय भाव मागताय?
अडीचशे रुपये. अडीचशे.
अडीचशे.
ठीक आहे सामने.
आज बाजारभाव काय आहे?
बाजार आहे तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे. मुंबईवाल्यांचे बाजार चारशे रुपये.
आवक किती होते?
अहो का आठ दहा हजार आहे.
अं, उन्हामुळे टोमॅटो खराब होत आहेत ना?
हो, अं, हे उत्पादन निघत ते ते तेवढं नाही निघत, कमी निघत.
बाजार वाढतील अजून का काय?
वाढतील, पंधरा तारखेपर्यंत चांगले बाजार होतील.
हो, काय ईश्वर शेठ, काय म्हणतो यंदाचा सीझन टोमॅटोचा?
टोमॅटोचं सीझन या वर्षी जेमतेम चाललं आहे वाणी साहेब.
सध्या बाजार काय आहेत?
बाजार हायब्रिडला चालू आहे तीनशे रुपयापासून चारशे रुपयात आणि देशीला चालू आहे चारशे रुपयापासून पाचशे रुपये.
आपले टोमॅटो किती आहेत?
आपले आहे ना दरवर्षी एवढीच आहे.
आता किती चालू आहेत?
चालू आहेत, सगळे चालू आहेत आता.
आता चालू किती आहेत?
चौदा एकर.
चौदा एकर.
हो.
आज किती क्रेट आणले?
आज कॅरेट आहेत बाराशे.
बाराशे क्रेट.
हो, तिकडे घ्या, संदीप भाऊचा घ्या.
माझा घ्या.
हो, यांचा घ्या, व्यापाऱ्यांचा घ्या, ज्यांचा शक्य नाही.
हो, काय आज बाजारभाव?
बाजार साडेतीनशे चारशे रुपये हायब्रिड, साडेतीनशे ते चारशे रुपये.
काय टोमॅटोला प्रादुर्भाव काय काय?
टोमॅटोला
मानसिक टेन्शन लई टोमॅटो.
मध्ये हिट वाढल्यामुळे ना टोमॅटो दहा दिवसात फार मोठ्या प्रमाणात कमी आवक कमी आहे आज.
आवक वाढली का? अशी आवक कमी आहे
हा,
सध्या. टोमॅटो कुठून कुठून येतात?
आमचा जुन्नर तालुका आहे, काय नेवासा राहता या पट्ट्यात टोमॅटो चालू आहे.
साहेब, काय आज सकाळी सकाळी?
काय नाही, चांगलं मार्केट चालू आहे. चारशे साडेचारशे रुपयापर्यंत चालू आहे बाजारभाव.
बाजार चांगले मिळतात, शेतकरी खुश आहेत. भाऊ, काय बाजार आज?
हायेस्ट साडेतीनशे आज, पावणे चारशे पर्यंत, साडेतीनशे पावणे चारशे.
बाजार वाढले,
वाढले वाढले, माल संपले, बाजार वाढली.
माल संपले, बाजार वाढले.
मालाला काय राहिले?
मागणी आहे ना
मागणी आहे, पण आता प- माल जे लागवडी मागच्या महिन्या महिने दीड महिन्यापूर्वीची लागवड ते जमले पण नाही
उन्हामुळे?
उष्णतेमुळे.
उन्हामुळे. बरं,
पंचेचाळीस प्लस टेम्परेचर होतं, त्यामुळे जमलंच नाही काही. इकडे घ्या, यांचे घ्या पाहिजे.
आहे ना वाईट वाणी साहेब, वाणी साहेब.
काय बाजारभाव काय?
बाजारावर आहे चारशे पर्यंत गेलेच आज.
चारशे पर्यंत.
हा.
तुमचं माल एकदम बारीक लहान लहान आहे, भुगी आहे.
नाही नाही, ते भुगी भुगी
आज किती माल आणलाय?
माल आहे आता एक गाडी गेली आपली एक चारशे अकरा
चारशे अकरा गेली.
हा हा, चांगले
आज बाजार चांगले आहेत. काय म्हणाले?
वाढायला पाहिजे, भांडवल फिटत नाही आता.
किती बाजार अपेक्षित आहे?
अपेक्षित काय आले, गळीत नाही म्हणून आहे ना. झाडाला टमाटे किती आहेत? चार चार सहा सहा टमाटे आहेत. भांडवल फिटणार नाही आता, किती झाला तरी भांडवल फिटणार नाही.
काय बाजारभाव काय अपेक्षित?
अपेक्षित आता हजाराच्या वर जायला पाहिजे तर कसं तरी भांडवलाचं कवर होईल ते.
हो, काय भाव मागताय?
पावणे तीनशे माहिती.
पावणे तीनशे. शेतकरी काय म्हणताय? अरे व्यापारी साहेब नमस्कार. हो संचालक साहेब, काय बाजारभाव आज?
नमस्कार नमस्कार.
बाजारभाव आहे आज चांगले, माल चारशे पर्यंत पण गेलेले आहेत, साडेतीनशे चारशे, एखादं वक्कल जे मॉलला वगैरे चालतं ते सव्वा चारशे पण जाते, पण ॲव्हरेज बाजारभाव तीनशे ते साडेतीनशे रुपये.
सध्या आवक काय?
आवक कमी झाली आज, कालपर्यंत आवक चांगली होती, बाहेरच्या जिल्ह्यातून पण माल यायचा, पण आज जरा थोडंसं उन्हामुळे मध्ये मधल्या पिरियडमध्ये माल थोडेसे ओढून आले, त्याच्यामुळे आज थोडीशी आवक कमी झालेली आहे. त्याच्यामुळे पन्नास साठ रुपयांनी बाजार वाढलेत.
काय आज साधारण किती आज किती आवक असेल?
साधारणतः एक असेल एक पंचवीस तीस हजार क्रेटची आवक असेल, मागच्या आठवड्यापर्यंत चाळीस पन्नास हजाराच्या आसपास राहायची.
उन्हाचा तडाखा मोठा आहे, त्याच्यामुळे टोमॅटो प- परिणाम होतोय.
हो,
काय सांगाल तुम्ही, कशामुळे ही आवक घटली?
आवक जे मधल्या पिरियडमध्ये ऊन जास्त होतं त्याच्यामुळे ते अडोतीस चाळीस डिग्रीमध्ये माल ओढून आले सगळे, त्याच्यामुळे आवक वाढली आणि अचानक आवक आवक कमी झाली. आणि मध्यंतरी एक दोन तीन दिवस जरा पाऊस झाला, त्याच्यामुळे थोडंसं याला फटका बसला झाडांना.
काही चवली पावली अ, मंडळी टोमॅटोचे बाजारभाव पाडतात अशी पण चर्चा होते.
नाही, शेतकरी ओपन मार्केट आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो बाजारभाव पटेल त्या बाजारभावात ते देतात. चवली पावली व्यापाऱ्यांवरती मार्केट कमिटीचं लक्ष आहे, त्याच्यामुळे त्यांना काही कोणी व्यापार करून देत नाहीत.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
काय गाडेकर, काय सूचना आहे का काय मार्केट कमिटीला?
नाही, काय नाही, काय नाही, बरोबर आहे.
मार्केट कमिटीचा कारभार चांगला आहे.
हा, चांगला आहे, चांगला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.